नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चा व युवा मोर्चाच्या वतीनं नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे आणि सुशांतदादा खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी एका बहुजन समाजातील कार्यकर्त्याकडून स्वतःचे पाय धुवून घेतले या गोष्टीचा जाहीर निषेध करीत आज मिरजमध्ये आंदोलन करण्यात आले आहे.
या नाना पटोल्याचं करायचं काय? लोकशाहीचा आणि कार्यकर्त्याचा अपमान करणाऱ्या नाना पटोलेचा धिक्कार असो, धिक्कार असो. भारतीय जनता पार्टीचा, नामदार सुरेश भाऊ खाडेंचा.
काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले आणि शरद पवार गटाचे काही नेते मंडळी यांच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे. काय वारंवार स्वातंत्र्य सैनिकांना, महापुरुषांना नावं ठेवणे हे कार्य काय असा कार्यक्रम कायम करत असतात. नाना पटोले नंतर अकोला जिल्ह्यामध्ये एका ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्याकडून चक्क आपले चिखलमय झालेले पाय धुवून घेतलेले आहेत. हा प्रकार म्हणजे त्यांची राजेशाही, त्यांची मस्ती सरळ सरळ दिसत आहे. अशा ह्या नाना पटोले यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. नाना पटोलेंनी त्वरित लवकरात लवकर आपला पदाचा राजीनामा द्यावा, अन्यथा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल.
काँग्रेसचे प्रदेश काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आपले चिखलमय पाय बहुजन माणसा कार्यकर्त्यांकडनं धुवून घेतलेले आहेत, याचा आम्ही जाहीर निषेध करतोय. याच्या आम्ही महिला मोर्चा आणि युवा मोर्चातर्फे मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये त्यांचा धिक्कार करत आहोत आणि आम्ही आज इथे मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये जोडो मारे आंदोलन त्यांच्या फोटोला आम्ही केलेलं आहे.
अकोला जिल्ह्यातील वाडेगाव या गावी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे तिथं गजानन महाराज पालखीच्या दर्शनासाठी आले होते. त्यामध्ये चिखल तिथं भरपूर झालं, त्यामुळे तिथं त्यांनी पाय चिखल झाले. त्यावेळेस तिथील एका बहुजन समाजातील माणसाकडं, कार्यकर्त्याकडं तरी पाय धुवून घेतले. खरंच ही दुर्दैवाची गोष्ट आहे. एवढं मस्ती आणि एवढं गुरमी त्या नाना पटोलेला आलेलं आहे. त्या गोष्टीचा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जाहीर निषेध करतो व नाना पटोलेंनी काँग्रेस प्रदेश अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा व येणाऱ्या काळात जर नाना पटोले सांगली जिल्ह्यात फिरकले तर त्यांना आम्ही तोंडाला काळं फासल्याशिवाय सोडणार नाही, हे आम्ही त्यांना इशारा देतो.